नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नवीन फार्मर रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे व जे पण शेतकरी आहेत त्यांनी पहिले रजिस्ट्रेशन केलं आहे व त्यांना सोळा हप्ता भेटला नाही आणि अर्थातच मित्रांनो त्यांना सतरावा हप्ता पण हा भेटणार नाही, त्याच्यामधले पण प्रॉब्लेम सोल्युशन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सोबतच नवीन रजिस्ट्रेशन नवीन शेतकऱ्यांना कसं करायचं आहे आणि यांचं काही एरर असेल रजिस्ट्रेशनमध्ये व पुन्हा रजिस्ट्रेशन करायचं आहे व त्याच्यामध्ये शंभर टक्के त्यांना सोल्युशन पाहिजे या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आपण स्टेप बाय स्टेप नवीन रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे ती प्रोसेस बघणार आहोत. तर तुम्हाला सर्वप्रथम या वेबसाईटवरती यायचं आहे यांच्या P M Kisan dot G O V dot in यामधून तुम्ही मोबाईलवरती पण ही प्रोसेस करू शकता. थोडं खाली यायचं आहे, आता न्यू फार्मर रजिस्ट्रेशन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता इथं युजर मॅन्युअल आहे, तर तुम्हाला असं काही फॉर्म ओपन झालेलं दिसेल. आता इथं बघू शकतात, आता इथं जे दिलेलं आहे मित्रांनो, आता हे ऑफिशियल यांच्या वेबसाईटवरूनच आपण ही जी मॅन्युअलची लिंक आहे किंवा मॅन्युअलची पीडीएफ आहे ही डाउनलोड केलेलं आहे. कारण की या पीडीएफ नुसार जर तुम्ही फॉलो केली प्रोसेस तर तुमचा कुठेही काही प्रॉब्लेम येणार नाही व कोणतीही गोष्ट ही चुकणार नाही. तर तुम्हाला इथं new registration rural area select करायचा आहे. यावरती सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे बघू शकतात, आपण थोडं झूम करून घेऊया. आता स्टेप बाय स्टेप काय काय निवडायचं आहे. पहिले स्टेट निवडायचं आहे, स्टेट निवडल्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडायचे आहे. आता सब डिस्ट्रिक्ट तुमचा तालुका निवडायचा आहे, ब्लॉक आता तुमच्या सातबाऱ्यावरती ब्लॉक आहे तो निवडायचा आहे, तुमच्या गावाचं नाव इथं निवडायचं आहे. हे निवडल्यानंतर फार्मर पर्सन डिटेल मॅन्डेटरी, तर इथं तुम्हाला फार्मरची जी डिटेल आहे ती पूर्णपणे व्यवस्थित भरायची आहे. आता फार्मरचं नाव टाकायचं आहे. आता फार्मरचं नाव कसं टाकणार, जसं तुमचं सातबाऱ्याप्रमाणे किंवा आधार कार्ड प्रमाणे असेल तसं नाव टाका. नंतर जेंडर निवडायचं आहे, कॅटेगरीमधून येत असाल तर तुमची कॅटेगरी निवडून घ्या इथं. त्याच्यानंतर फार्मर्स टाईप, आधी तर तुम्हाला स्मॉल फार्मर आहे का मीडियम फार्मर आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर आधार I D टाकायचा आहे तुमचा, इथं सिलेक्ट करायचा आहे. इथं तुमचा जो आधार कार्ड आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. नंतर प्रूफ नंबर, आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. आता इथं खाली आल्यानंतर मित्रांनो तुमची बँक ही नॅशनल बँक पाहिजे. आता भरपूर अशा ग्रामीण बँक आहेत त्यांच्यामध्ये एन एफ टी प्रोसेस होत नाही आणि त्याच्यामुळे पेमेंट होल्डवर राहतात. जी पुढची एफ टी प्रोसेस बघितली असेल आपण, आपले व्हिडिओ पण तुम्ही बघत असताना त्या एफ टी प्रोसेसमध्ये भरपूर जणांना प्रॉब्लेम येतो व केवायसी साठी पण प्रॉब्लेम येतो. तर तुम्हाला I F S C code निवडायचा आहे, तुमच्या ज्या पासबुकवरती I F S C code आहे तो टाकायचा आहे. आणि सर्वप्रथम मित्रांनो तुमची जी बँक आहे ती तुमच्या आधार कार्डशी लिंक पाहिजे, तीच बँक तुम्हाला इथं लावायची आहे किंवा लिंक करायची आहे. त्याच्यानंतर बँकेचं नाव टाकायचं आहे, बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा आहे, बँक कुठाली आहे ते बँक ॲड्रेस टाकायचा आहे. सर्व झाल्यानंतर सबमिट फॉर आधार ऑथेंटिकेशनसाठी तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो पुढची स्टेप आहे फार्मर आधार डिटेल इथं टाकायची आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो आधारला लिंक आहे तोच टाकून द्या. तुमची जन्मतारीख टाका, वडिलांचा किंवा आईंचं किंवा हजबंडचं नाव असेल तर ते टाका इथं. त्याच्यानंतर तुम्ही सिंगल एका जॉईंट आहे तो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. तुमची कॅटेगरी कोण नावमध्ये आहे, म्हणजे भरपूर असे वाटणीपत्र राहतात, ते सिंगलमध्ये राहतात, काही जॉईंटमध्ये म्हणजे सामायिक असतात. तर तुम्हाला सिंगल जॉईंट तुम्ही दोन्हीतून कोणतं पण अप्लाय करू शकता. जसं तुमच्या सातबाऱ्याप्रमाणे आहे तसं तुम्हाला इथे अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता हा खासरा नंबर येईल, परत एक खासरा नंबर टाकून एरिया किती आहे संपूर्ण माहिती खाली भरायची आहे. जो फॉर्म आहे बेसिक सर्व शेतकऱ्यांना माहिती असतेच आणि सर्व शेतकरी हे घर बसल्या हा फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं बँक पासबुक घ्यायचं आहे, सातबारा, आधार आणि जे आठचा उतारा आहे तो पण घ्यायचा आहे आणि ते डॉक्युमेंट प्रत्येकी तुमचा तीनशे केबीच्या आतमध्ये तुम्हाला निवडून अपलोड करायचा आहे आणि फॉर्म सबमिट करायचा ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला क्लिक करून तुमचा फॉर्म हा सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, ही प्रोसेस व्हायला पंधरा ते पंचेचाळीस दिवस लागतात. त्यामध्ये तुमचं डिस्ट्रिक्ट ऑफिसवरून अप्रुव्हल आल्यानंतर तुमचं जे PM Kisan योजनेसाठी तुम्ही लाभ घ्यायचा आहे त्यासाठी तुम्ही पात्र राहतात. तर मित्रांनो, ही काही संपूर्ण प्रोसेस आहे, स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करा, नक्कीच शंभर टक्के तुमचं हे सोल्युशन होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, त्यांना पण याचा फायदा होईल. सोबतच मित्रांनो, अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Instagram पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता. सोबतच मित्रांनो, तुम्हाला आणखी काही अपडेट दररोज लागत असेल तर तुम्ही आपल्या Telegram चॅनलला पण जॉईन होऊ शकतात. सर्वांची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथं तुम्ही जाऊन जॉईन व्हा. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.